आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. महिंद्रा सँनिओ कंपनीत कामगारांचा मृत्यू, नातेवाईक समाज बांधव आक्रमक, पोलिसांच्या यशस्वी मध्यस्थीमुळे मिळाली नुकसान भरपाई. खोपोलीतील महिंद्रा सँनिओ कारखान्यात कंत्राटी कामगार नरेंद्र पांडुरंग देशमुख, वयवर्ष पस्तीस, राहणार भालगुळ पाली येथील कामगाराच्या अंगावर अडीच टनाची लोखंडी प्लेट अंगावर पडून मृत्यू झाल्याची वेदनादायी दुर्घटना बुधवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी दुपारच्या दरम्यान घडली आहे. या घटनेमुळे कंपनी सुरक्षा विभागाचं दुर्लक्ष समोर आल्यानं कंपनी व्यवस्थापनावर गुन्हा दाखल करण्याची मागणी आणि मृतदेह ताब्यात घेण्यास विरोध केला. अखेर खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल, पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी रात्री दीड वाजता यशस्वी मध्यस्थी केल्यानंतर कंपनी व्यवस्थापनाने नुकसान भरपाई देण्याचं मान्य केल्यावर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्याचं मान्य केलं आहे. खोपोली शहरातील पोलाद उत्पादन करणाऱ्या महिंद्रा सँनिओ कंपनीतील एच डी एफ सी प्लांटमधील मशीनचे मेंटेनन्स सुरू होता. नरेंद्र पांडुरंग देशमुख हे दिवस पाळीला असताना दुपारच्या दरम्यान मशीनखाली साफसफाई करत असताना मशीनवरील अडीच टनाची लोखंडी प्लेट छातीवर पडली. या दरम्यान प्लेट क्रेनच्या साहाय्यानं उचलून कामगाराला बाहेर काढून खोपोलीतील खासगी रुग्णालयात आणले. त्यानंतर एम जी एम रुग्णालयात हलवण्यात आले. यावेळी डॉक्टरांनी मृत असल्याचं घोषित केल्यावर त्यांचे नातेवाईक आणि संजय देशमुख, मिलिंद देशमुख, रवींद्र खंडागळे, दिलीप देशमुख, सुरेश देशमुख यांनी पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्याशी चर्चा केली. त्याचवेळी कंपनी व्यवस्थापक तानाजी पाठारे बाणे यांच्याकडे मृत्यू नरेंद्र पांडुरंग देशमुख यांच्या पत्नी आणि दोन चिमुकल्या मुलांना नुकसान भरपाईचा प्रस्ताव ठेवला. परंतु कंपनी व्यवस्थापकांच्या नकारात्मक भूमिकेमुळे नातेवाईक आक्रमक झाले. अखेर रात्री साडेबारा वाजता खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल, पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी यशस्वी मध्यस्थी केल्यावर कंपनी व्यवस्थापकांनी नुकसान भरपाई देण्याचं मान्य केलंय. पोलिसांच्या यशस्वी मध्यस्थीमुळे कंपनी व्यवस्थापकांनी नरमाईची भूमिका घेतल्यामुळे कंपनी व्यवस्थापनाचा बेजबाबदारपणा समोर आल्यानं संताप व्यक्त होतोय.